होय, मी सावित्री बोलते. मॅडम नाही. अग बया, बरीच समधी जमलेत की.
मला उठायला लागत आहे काय आता.
ओळखलं का? ओळखलं मला? आव, मी सावित्री बोलते. म्हणायचं या गुनाट गावामध्ये तुमचं काही शिबिर आलंय जणू. लेकीबाळी शिकायला लागल्या की मास्तरीन बाई पण आहे. वा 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 वा, कुणी प्रोफेसर पदाव आहे. समधी कशी आज या सावित्राला किती मन आनंद झाला सांगू. या शाळेच्या अंगणात एवढे पाहुणे आले. त्या सावित्रीनी आणि ज्योतिबानी पहिली शाळा काढली म्हणूनच नव, म्हणून तर आले मी तुमच्या भेटीला. होय, मी सावित्री बोलते. अव, माझा जन्म झाला तो सातारा, सातारा जिल्ह्यात नायगाव म्हणून गाव आहे आणि त्यातली मी खंडोजी पाटलांची लेक सावित्रा म्हणतात मला. जेमतेम घर असणारे आमचं गाव आणि त्यात मी तर काय म्हणता पाटलाची झिंजाचा बुचका घेऊन गाव बाहेर हिंडायची, भटक भवानीत जणू या दारात त्या दारात. आई माझ्या लय कावायची, म्हणायची सावे मोठी झाली ना तू. ए आय, मी केव्हा मोठी झाली? अग आता आठ नऊ वर्षाची झाली ना मग तू, तुझं लगीन करा बाई. काय नको माझं लगीन. अगं साऊ, आठ सरलं, तू नऊ वर्षाची झाली, बाप पाटील हाय गावचं. मी दादाला तो नाव सांगन बर का. अगं साऊ, दादाला नाव सांगितलं म्हणून का लेकीचं लगीन करायचं दादा ठेवणार आहे?
आता करूच काय?
हरक्याचं धन आहे. तुझं मला लय वाईट वाटायला लागलं. आव, आमच्या शेजारच्या पारूच झालं ना लगीन, गेली नांदाय आली ती किती रडत होती. म्हणले सासू पाटच उठवती आणि जात्यावर बसवती. मला लय भीती वाटली, माझी बी सासू पाटच उठवीन आणि जात्यावर बसवीन.
काय उठवायची?
काय सांगू तुम्हाला, आलो की पुण्याहून. हा गोरे आडनाव गोरे होत बर का त्यांचं. आणि आमचं धनी अगं मा म्हणजेच्या मागो माग आलं.
आयला
आईने मला लुगडं नेसवलं, असा डैवर पदर दिला आणि आई म्हणली हळू हळू जा. मी आपली निघाले. आई म्हणली असं दचक मचक चालायचं नाही, लेकीची जात आहे नव तू, लेकीच्या जातीनं कसं लाजून बुजून पाहुण्या सामने जावं. बर बया मी गेले. मामांजींनी सांगितलं पोरा नारळ द्या. बया पोरा नारळ द्या म्हणजे काय, मी काय नारळ आहे वय? मरू दे तिकडं. झालं की माझं लगीन. आले मी इकडं पुण्याला. अहो त्यांच्यात ना पुण्यातली छी हे फुलं आणि फुलाचा व्यवसाय. आमच्या आऊसाहेब सगुणा वंसो मला लई सांभाळून घ्यायचो, पण मामांजीच मला लई भ्या वाटायचं, लई कडक. मी अशीच उभी राहायची. मा म्हणजे म्हणायचं सावाय जी मा म्हणजे घाबऱ्या घाबऱ्या काय उभं राहता, नीट काम शिकून घ्यावा की. जी जी म्हणायचं बरं का. एक दिवस सगुणावंस म्हणल्या साऊ, म्हणलं काय, तुझ्या धन्याची भाकर घे आणि त्या फुलाच्या रानात जा बरं. धनी तिथं पाणी भरतय आणि तू इथं घरी बसली. घेतलं बाई भाकरीचं टोपलं आणि निघाले मी. रानात गेले तर धनी होत. धनी म्हणलं साऊ आज तुम्ही आल्यासा का? म्हणलं हा, या इथं आणि बसा. ऐ वया नग नग आव या नग. अव साऊ तुम्हाला भाकर खायला नाही बोलवत.
मजा मॅडम मजा मॅडम रडताना फोटो काढत होता.
मग तुम्हीच काल मानल्या ना त्या बुकात काय सारखं डोकसं घालून बसताय. या तुम्हाला ह्या बुकात काय असतं तिथं. मला नका बाया काय ती बुकान फिक, तुमचं घ्या खाऊन मला जायचंय. धनी म्हणलं साऊ ह्या बुकात काय आहे हे तुला तसं समजणार नाही. धनी लई शुद्ध बोलायचं बघा.
चालू असताना फोटो काढता येतो.
माझं कसं अजून जरा सातारकडचंच बोलणं होतं ना व.
धनींनी कोरड्या पाटाची माती सपाट केली आणि मला म्हणलं, ही धुळपाटी, हे धुळपाटी कसली? अहो साऊ, ही धुळपाटी आहे. म्हणलं बर. धनी तिथं खाली बसलं आणि त्याच्यावर पहिलं अक्षर गिरवलं आ, आईचा.
मग काय
अय्य, मला आली आईची आठवण. म्हणलं धनी म्हटलं काय झालं सा? म्हणलं आई. धनी म्हणलं रडू नका, तुम्हाला ऐक जायचंय ना हो?
काढलं
म्हणलं हा. म्हणले मग ऐक जायपर्यंत वाचाय शिकायचं आहे, तोवर नाही लावणार. नाही. बसली बाई मी खाली. आता मी नाही खाली बसत हा. धनी म्हणलं वाचा. आ, त्यात काय एवढं अवघड? मी बी बोट घेतलं आणि धुळीने त्याच्यावर गिरावलं आ. धनी म्हणलं आश्चर्य द्या आणि वाटी काढून पुन्हा गिरवा आई. हे त्यात काय एवढं? मी आता चांगली दहा वर्षाची झाली होते, मी पण काढलं आई. धनी म्हणलं शाबास साऊ. मग काय सांगता, लय साऊला पुराण आलं. सगुणावांचं सांगू नाही तर नाही सांगू. मी आपली धन्याची पाटी भाकरीची उचलायचे, रोज रानात जायचे. आज दोन शब्द, दोन वाक्य, चार वाक्य, पाच वाक्य. अहो, काय सांगू तुम्हाला, अहो महिन्याच्या आत मी खडा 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 वाचायला लागली की. आणि मग संध्याकाळी अंधार पडला की मी फटा फटा भाकर तुकडा उचकायची, उरकलं खाल्लं का मी चालले बाई. धन्याचं बुक घ्यायचे आणि त्याच्यातून जेवढं जेवढं मला वाचा येतंय ना तेवढं मी वाचून काढायचे. अगो बाई, त्यात लय छान छान गोष्टी, काय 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 आता मला लय आवडायला लागलं. एक दिवशी धनी म्हणलं साऊ, म्हणलं काय हो, तुला आज मी एक मोठी गोष्ट सांगणार आहे.
बाब्या श्रेयर काढा डायरेक्ट फोटो
म्या म्हणलं सांग की. तसं धनी म्हणलं आपल्याला पोरींसाठी शाळा काढायची. शाळा पोरींसाठी? अव धनी काय येडबीड लागलं का काय तुम्हाला? चोपून काढते की आपल्यासनी. कोण चोपत साऊ? शिक्षणाचा अधिकार सगळ्यांचा आहे. अव धनी, पण ती मोठ्याची काम, आपलं हरफुलं इकायचं काम आहे नव. आपल्याला नगबाई नसत्या गोंडवडीत तुम्ही काय पडू नका. धनी म्हणलं साऊ, तू फक्त शांततेत काम कर. बर बाया, धन्याच्या पुढे जायचं नाही हा. पुरींन तुमच्यासाठी पण सांगून ठेवते, धन्याच्या पुढे नको त्या गोष्टीला जायचं नाही आणि नको त्या गोष्टीला मागं राहायचं नाही. हा एक संदेश धन्याने सांगितलं आणि मी ऐकलं.
एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस धन्याने मला नवं कोरं लुगडं आणून दिलं. हे पदर डुईवर घेतला आणि भिडेवाड्यात निघालो. धन्याच्या पावलावर पाऊल टाकीत मी गेले. चाळत एक पोर बसली होती, तिला शिकवायला सुरुवात केली. तेवढ्यात पाहिलं बाई, म्हणले बाटलं हो बाटलं, धर्म उडाला सगळा. अहो या फुलांनी शाळा सुरू केली म्हणे. एक कार्टे उठ. उठली पोर आणि गेली की पळून. धन्याला म्हणलं आता व. धनी म्हणलं साऊ हिम्मत हारायची नाही, उद्या मी चार पोरी आणतो. दुसऱ्या दिवशी चार पोरी आणल्या. अव तोच अनुभव. पण हळूहळू हळूहळू शिकायचं महत्व कळलं. इंदा मंदा चंदा कुंदा पोरी यायला लागल्या, वाचायला लागल्या. आणि त्या फरा मॅडम, अगो बाई, त्या पण मदतीला आल्या. माझ्या बरोबर मुलींची संख्या वाढली, शिक्षिका वाढल्या, शिकायला लागले. पण कुणा कुणाला ते नाही पटलं हो. एक दिवशी तर काय सांगू तुम्हाला, मी आपली पावसाची रिमझिम थांबली म्हणून चाळकडे लगबगीने निघाले. तेवढ्यात एक बेताल झालेला बाप्या पुढं आला आणि म्हणलं, ए बाय कुठं चालले सत्तर घेऊन? तुतार म्हणलं मला कळालं यांच्या तुतारात काहीतरी बसलेलं आहे म्हणून, काहीतरी जादा झालंय. ए बाई मागा फेर, कुठं निघाले? मग मात्र मी पण माझं थोडासा पदर डोईवरचा खाली घेतला आणि असा हित खोचला. अरे म्हणलं तू लेझिम खेळत येतोय, मी चांगली हाय, आणि भाडकन एक मुस्काडात वाजवला. तसा तो माग पळाला, पुन्हा नाही आला बरं. एक वर्गाचा दुसरा वर्ग झाला, शिक्षिका आल्या, मुलींच्या शिक्षणाचा पाया घातला. घराघरात मुली वाचू लागल्या, शिकू लागल्या, शिक्षणाचं बीज रोवलं. एक सावित्री आता थकायला लागली, गावागावात शाळा व्हायला लागल्या. परंतु आमचं धनी गेलं व, पदरी नाही लेकरू बाळ. दत्तक घेतलेला यशवंता त्याला डॉक्टर केलं. आता मात्र गात्र थकले. तेवढ्यात काय सांगू तुम्हाला बाब्यांनो, आपल्याकडं स्वच्छतेचा बी अभाव आहे की जरा. उंदर होत्यात हो, आणि त्या उंदरांना लई मोठ्या पिसा झाल्या बघा. पिसा चावून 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 लोकांना प्लेग व्हायला लागला, काखेमध्ये गोळा उठायला लागला. या पुण्यात सगळं थैमान घातलं प्लेगने. घरातल्या एका माणसाला सकाळी लागण झाली तर संध्याकाळपर्यंत घर सपाट व्हायला लागलं. यशवंताने मी पदर खोचला. तुमच्यासारखे कित्येक जण आले, पण घराच्या घर भोसली. पण काय सांगू तुम्हाला, एक दिवशी माझ्याच प्लेग आला आणि मला खाऊन गेला. पण खरं सांगू का, सावित्री फक्त शरीराने गेली, मनानं आणि तिच्या लेखणीतील रूपानं ती तुमच्या आमच्या सगळ्यात बसली.
काय होतंय?
अशी ही सावित्री पाहिली तर राष्ट्रपती पदावरती आरूढ झाली, सैन्यात गेली, चांद्रयान मोहिमेत सफल झाली, देशाच्या सीमारेषेवर उभी राहिली, संगणकावरती तिने विजय मिळवला. आणि अशा या सावित्रींनी घडवलेला भारत आज बलशाली झाला. आणि म्हणून आज या बालिका दिनांना हे पुष्प सावित्रीबाईंना समर्पित. धन्यवाद.